गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्री बघा परत काय व्हिडिओज घेतला नाही. हे म्हणायचे माझं पोट दुखतंय, ओम पण खोकत होता. मग ह्यांना वरण भाती चारलं आम्ही दोघांनी, म्हणजे ह्यांनी आणि मी. पर अकरा वाजता जेवण केलं. मुलं हे झोपल्यानंतर ह्यांचं बघितलं आधी.
मम्मी ऐ
आणि परत सकाळच्या पारी बघा ओम काय शाळेत जायला नकोच म्हणत होता. सगळं आवरलं हे केलं आणि आप्पा आले ह्याला घेऊन पावणे दहाच्या आधी साडेनऊला. तसं इथंच आहे. आणि ओम नुकताच असा टिफिन बॅग घेऊन बाहेर चालला आणि हा दिसला. मग त्यांनी रडायला सूर लावला. म्हणलं मला जायचंच नाही शाळेत, कृष्णा नाही मी जाणारच नाही म्हणला. त्याला मी गोडीत सांगून वैतागले. पाच दहा वेळा सांगितलं अरे शाळेत जा, सर खवळत्यात विनाकारण घरी राहिल्या. ते ऐकायच तयार नाही, जायचा पप्पापाशी रडायचा. त्याला गोडीत सांगून वैताग आला. काय कशी हाका मारते बाहेर. ते ऐका ना, त्याला दोन वेळा खवळली चांगली. मग तो शाळेत गेला. तर हे कृष्णाला लागलंय बघा इथं. रात्रीच ह्याने मला व्हिडिओ कॉल करून दाखवलं होतं. आम्ही मसाला भराय घेतला होता. ह्यांनी नुकताच मसाला आणला होता बघा. ह्याला ह्याला ना दवाखान्यात पण नेलं होतं. त्याला काय खायला येत नाही. जागा ते का ओरडते बघ येडी, नुसती वरडते.
मम्मी
तर बघा कसलं लागलंय ते. रात्री बघून तर मला लय पोटात असं उस्माळल्यासारखं झालं, आगच पडली पोटात. दवाखान्यात न्यायच्या आधी का आल्यावर फोन केला होता दवाखान्यात का जायच्या आधी?
हा दवाखान्यातून आणल्यावर आणलं.
हा आणल्यावर केलता. आणि जायच्या आधी पण पूजाने मला सांगितलं होतं, फोन केलता बघा. रात्री ओम राधू ह्याला बघायला गेलती लगेच दवाखान्यात आल्यानंतर. त्याला काय खायला सांगितलं नाही डॉक्टरने, खायला येत नाही त्याच्यामुळं. मग त्याला ना मी दूध बिस्किट दिलं. बिस्किट नव्हता, मला म्हणलं मला काके बिस्किटच खायचं आहे. मग आपण एक बिस्किट पुडा आणून दिला दुकानातनं. आणि मग तो गेलताय, आपण पैसे दिले का मग?
आम्ही गेलो होतो आणायला. हा
हां सुट्ट पैसे दिला आपण. मग हाच गेलता वाटतं. आणि आपण म्हणत होता बिस्किट खायचं. मी काय स्वयंपाक करत होते, उरकाच्या नादात होते. मग ह्याला दूध बिस्किट दिलं. तर भात पण केला होता. म्हणलं भात नको मला खायला. मी त्याला देत होते दूध भात दिलं तर पण तिथं झाकून ठेवलं, त्याने नाही खाल्लं, ताटले खाल्ले झाकले.
तसं नाही, असं असं
आणि इथं आता मी इथं बघा इथं डोसा करायला लागले. डोसाच ना राधा, काय म्हणतात, उत्तप्पा.
हा उत्पा उत्पा
हां ते करायला लागले. तर हिने माझ्या मागं घायटा लावला ह्या दोघांना.
पण त्याला मी काकीला लय दिवस झाले व्हिडिओ पाठवला होता ते इंस्टावर.
त्याला आहे ना.
काकीला म्हणजे काकी करे, काकीने केला. मग आता मम्मीला पण सांग.
परवा रात्री मला म्हणत होते कर, आता एवढ्या उशिरा कसं करायचं
आहे ना काकी बघून बघून काय केलं काकीने आणि मम्मानी.
काकी त्याला डोसा म्हणतात खरे तर.
काय माहिती काय म्हणतात. त्यात बघा भात आहे, सकाळी भात केलेला, आणि थोडं दही टाकलं, थोडंसं चिमटभर मीठ टाकलं चवीनुसार, आणि अर्धी वाटी गरा टाकला, एक वाटी भात टाकला बघा, आणि सोडा थोडा तर टाकलंय.
ती चल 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 थांबते आई.
इथं दहा पाच मिनटं झालं इथं भिजाय ठेवले, हे राधूला करून द्यायचंय.
दे ना.
सकाळपासून वैताग देते मला, चपाती खायची भाकर खायची, कुठं पोट कमी आलं की लागली वरडायला, मला हे दे ते दे. ऐका ना पोरगी. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बघा तिला जिरेचं नव्याचं आता पण पाणी करून दिलं. तर रात्री झोपली होती ही, त्याच्यामुळे रात्री काय पिली नव्हती. तर हे करते. आणि धुणं भांडी पण पडलंय माझं. ओमला लावला शाळेत, ओम आल्यानंतर त्याला गरम गरम करून दे, ह्या दोघाला देते आता. तिला अगं ना अजून कृष्णा दुर्गा राहिले आंघोळीची, साडे अकरा वाजल्या. आप्पा झोपला तिकडं जेवण करून. असं ह्यांनी गेला पोस्टात मसाला टाकाय, जे कुरिअरने जात नाही ते. आणि इथं काय आंघोळच करत नाही. सकाळी म्हणले आंघोळ करायची आणि कपडे हे काढले, पॅन्ट शर्ट न्हाणीत गेले पळून आले. पोरगीचं ऐका ना कोणाला. राहिले पारोशी, ठेवलंय पाणी परत तापाय. तर आता तव्यामध्ये तेल टाकलं आणि ते पीठ बघा इथं ओतून घेतलं. आता काय माहिती ह्यात येतंय का नाही, गॅस तर केलाय बारीक, बघू ह्याला थोडं पचून देते. आपल्याकडं डोसा करायचा तवा काय नाही बघा. तर पहिलं केलेलं बघा ते मोडलं, कारण तवा घासला होता, भाकरी केल्या होत्या आधी त्याच्यामध्ये चपात्या, ते काय नीट आलंच नाही. आता हे चांगलं आलंय, बारीक गॅसवरती झाकून ठेवलं होतं, वापरलं आणि पहिलं दिलं कृष्णाला आणि राधाला खायला. राधा राधा ते दही खाऊ नको तू, काय तिला चारते ना, ते कोरडच खातो. खात्यात कृष्णा, राधू आणि दुर्गा.
नाही तर.
अखी झालंय चांगलं जरा पातळ, पहिलं जरा जाड झालं, ते पीठच घट्ट झालं होतं बघा, ते तांदूळ आणि ते होतं ते. हे चांगलं पचलं, कसं का व्हायना वाकडं तिकडं. हे चांगलं भाजलं बघा. काय म्हणतात पराठा का काय करा तो उत्तप्पा, पराठा नाहीत म्हणत आहे का ना, पराठा कशाला म्हणतात.
उत्तप्पा. उत्तप्पा नाही, पराठा म्हणते. तिथं असलेला म्हणतात.
खावा, लय खायचं खायचं करत होते, खा. तर सकाळी बघा उत्तप्पा केलं होतं मुलांना खायला आणि ओम बराच वेळ झाला शाळेतनं आला, तो खेळत होता, त्याने काय जेवण नाही केलं आणि मध्ये लक्षात आलं म्हणून आता हे करायला घेतलं. आणि घरी मसाला न्यायला आला त्यांना पण चहा पाणी केलं. आता ओमसाठी करते खायला. खा, आल्यापासून जेवला नाही शाळेतनं
काय?
काय आहे ग?
आल्यापासून. उत्तप्पा सकाळी होय पूजा, आम्ही राधू म्हणते डोसा आणि काहीतरीच बोलत होते अजून का
उत्तप्पा शिळ्या भातापासनं.
नाही, मी ताजा भात केलता.
पण शिळ्या भातापासनं पण येतो बनवायला हे.
काकी जरा.
हम्म. तर थोडंसं पीठ ठेवलं होतं बघा, म्हणलं ओम नव्हता खायला म्हणून आता करून दिलं. तर आल्या आल्या पण शाळेतनं ध्यानात नव्हतं करून द्यायचं, होतं ध्यानात पण ते खेळायच्याच नादी लागला होता. तर दोन झालं सकाळी, दोन खाल्लं मुलांनी तेवढंच, तरी ह्यांना माहीत नाही, ह्यांनी तर काय मग टिंगलच उडवले असते नुसते.